डॉक्टर प्राजक्ता नागरगोजे या महिलेस तिचा पती योगेश नागरगोजे आणि सासरच्यांकडून छळवणुकीचा त्रास सुरू होता. पोलिसात कौटुंबिक हिंसाचार व कौटुंबिक वादाबाबत तक्रार देण्यात आली. 30 मार्च 2022 रोजी नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यात या महिलेला समुपदेशनासाठी महिला सुरक्षा समिती नाशिक यांच्या कार्यालयात पोलिसांकडून त्रास देण्यात आला. पती योगेश नागरगोजे याच्याकडून मारहाण आणि जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. मात्र महिला सुरक्षा समितीतील महिला पोलिसांनी या महिलेस तू माझ्या नवऱ्यासोबत नांदायला जा असा दबाव टाकला. पीडित महिलेची बाजू ऐकून न घेता पीडित महिलेच्या पतीसोबत संगनमत करून पीडित महिलेवरच दबाव टाकण्याचा प्रयत्न केला. यात 8 महिला पोलीस अधिकारी आणि पोलीस कर्मचारी महिला देखील सामील होत्या. नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यात तक्रारदार महिलेस महिला पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांकडून मारहाण करण्यात आली. पीडित महिलेस बेशुद्ध होईपर्यंत मारहाण केली आणि मारहाण करतावेळी पीडित महिलेच्या आईला देखील पोलीस ठाण्यात बळजबरीने डांबून ठेवले. त्यानंतर पीडित महिलेविरुद्ध खोटा गुन्हा दाखल करून 6 दिवस न्यायालयीन कोठडीत देखील पाठवण्यात आले. पीडित महिलेसोबत 1 वर्षाचे बाळ आणि तिच्या आईला न्यायालयीन कोठडी देण्यात आली. मात्र त्यानंतर पोलिसात न्याय मिळत नसल्याने पीडित तक्रारदार महिलेने नाशिकच्या प्रशासकीय पोलीस तक्रार प्राधिकरणात धाव घेतली आणि अखेर 2 वर्षानंतर पीडित महिलेला न्याय मिळाला आणि नाशिक विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण यांनी 8 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांविरुद्ध 23 एप्रिल 2024 रोजी पदाचा गैरवापर करून गैरवर्तणूक केल्यासंदर्भात महाराष्ट्र विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण व कार्यपद्धती विनियम 2018 11(1) व तसेच 11(9) प्रमाणे कारवाई करत दोषी ठरवण्यात आले. या संदर्भात संपूर्ण घटनाक्रमाची माहिती पीडित महिलेने दिली. तर खटला चालवणारे ॲडव्होकेट उमेश वालझाडे यांनी देखील पोलिसांनी खोटा गुन्हा दाखल करून पीडित महिलेस कशाप्रकारे अडकवण्यात आले त्याची सविस्तर माहिती दिली.
म्हणजे सासरकडच्यांनी मला जो काही त्रास दिला होता त्याच्यामुळे मी महिला समितीमध्ये तक्रार केली होती त्या बाबतीत. आणि तिथे काउन्सिलिंगच्या वेळेस ज्या ज्योती आमने मॅडम म्हणून होत्या, तर काउन्सिलिंगच्या वेळेस त्यांनी म्हणजे मला दबाव टाकला की तू तुझ्या नवऱ्यासोबत नांदायला जा म्हणून. आणि मी त्यावेळेस म्हणजे माझी मनस्थिती नव्हती आणि त्याच्यामुळे मग त्यावेळेस त्यांनी मला बळजबरी केली आणि मी नाही म्हटले तर त्यांनी माझ्या थोबाडीत मारली. आणि त्याच्यानंतर मग मी त्यांना म्हटले की तुम्ही म्हणजे असं चुकीचं करताय की तुम्ही मला मारलं म्हणून. आणि त्याच्यामुळे मग मी त्याच्यानंतर त्यांना म्हटले की मी तुमची कंप्लेंट करायला आता जाते बाहेर. आणि मी बाहेर जायला लागले तर त्यांनी मला अडवलं आणि बाकीच्या सगळ्या महिला समितीतल्या ज्या बायका होत्या, महिला पोलीस, तर त्यांनी पण मला अडवलं बाहेर, जे ग्राउंड आहे महिला समितीच्या इथलं, तर तिथे त्यांनी सगळ्यांनी मला अडवलं आणि मला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. आणि त्याच्यानंतर मग तिथेच बसवून ठेवलं मला आणि बळजबरी मला सरकारवाडा पोलीस स्टेशनला नेलं. आणि तिथे नेऊन पण मला त्यांनी सांगितलं की तू एक तर तुझ्या नवऱ्यासोबत आत्ताच्या आत्ता नांदायला जा, नाही तर तू जेलमध्ये जा, असं म्हणून त्यांनी मला धमक्या दिल्या तिथे पण. आणि त्याच्यानंतर मग म्हणजे मला माहीत पण नाही, 30 मार्च 2022ची घटना ही. आणि त्या दिवशी त्यांनी मला, माझ्या आईवडिलांना, माझ्या बाळाला तिथेच 10 वाजेपर्यंत रात्री बसवून ठेवलं.
आणि आमच्यावर गुन्हा नोंदवला असं काहीच आम्हाला माहीत नव्हतं त्यावेळेस. आणि नंतर ते डायरेक्ट 1 तारखेला आले आणि आम्हाला म्हणजे सेंट्रल जेलमध्ये त्यांनी नेलं आणि 6 दिवसांसाठी तिथे आम्हाला कोठडी तिथे दिली.
किती दिवस?
आणि त्यावेळेस माझा बाळ जे आहे ते 1च वर्षाचा होता तो. आणि ठीक आहे सर, मला
त्याच्यानंतर कुठे तुम्ही न्याय मागितला?
हां, ते प्राधिकरण
त्याच्यानंतर मग ते विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण जे आहे नाशिक विभाग, तर तिथे आम्ही तक्रार केली त्यांच्या विरोधात. 8 जणी आहेत त्या टोटल. आणि त्यांच्या विरोधात तक्रार केल्यानंतर मग तिथे सुनावणी वगैरे झाली आणि तिथे सगळे साक्षी पुरावे वगैरे सगळे आम्ही दिल्यानंतर, मांडल्यानंतर मग त्यांनी आमच्या बाजूने निर्णय दिला आणि समोरच्यांबद्दल त्यांनी सांगितलं की त्यांनी पदाचा आणि त्यांचा अधिकाराचा गैरवापर केला आहे आणि गैरवर्तणूक केली आणि त्याच्यामुळे त्यांना त्यांनी जबाबदार
पूर्ण ऑफिस गैरवर्तणूक केली.
त्रास काय होता घरी, नेमका काय त्रास होता त्या फॅमिलीसाठी?
धरलं.
कौटुंबिक वाद म्हणजे नेमकं काय होतं वाद?
म्हणजे?
कौटुंबिक वाद म्हणजे माझ्या जे काही म्हणजे माझे हसबंड जे आहे आणि ते त्यांची माझे सासू सासरे आणि ते त्यांच्या बहिणी वगैरे, तर त्यांच्यामुळे मला खूप त्रास झालेला आहे. त्यांनी मला खूप त्रास दिलेला आहे, शारीरिक, मानसिक सगळ्याच प्रकारे. आणि त्याच्यामुळे मग मी त्यांची तक्रार करण्यासाठी गेले होते महिला समितीमध्ये.
Loknayak news.